तर मधुमेह होऊ नये म्हणून काळजी घेतली तर अधिक चांगलं, आणि जर झाली तर मग आपण उपाय काय करायचा? तर रोज सकाळी लवकर 4 ते 5, 5 ते 5:30 सकाळी ब्रह्ममुहूर्तात त्यावेळेला लवकर उठून सकाळी झोपेत उठल्यावर तोंड न धुता एक तांब्या पाणी प्यायचं, उशप पाणी म्हणतात त्याला, आणि फिरायचं 1 किलोमीटर 2 किलोमीटर चांगल्या प्रकारे फिरा. आणि तिथून आल्यानंतर तुम्ही काय करा की कारल्याचा रस प्या काढून, किंवा कारलं आणि कडुलिंब एक अर्धा कप रस आणि कडुलिंबाचे एक 2-4 पानं रस करताना त्यात टाकले आणि जर तुम्ही सतत 10-11 दिवस पिलं तर तुम्हाला शुगर कंट्रोल झालेली दिसते. गोळ्या खायची सवय लागल्यानं काय होतं, मग काय होतं, गोळी एक टाइम दिली, पुन्हा वर्ष 2 गेले 2 टाइम गोळ्या दिल्या, पुन्हा 3 टाइम गोळ्या दिल्या, सतत गोळ्या दिल्यामुळं पुन्हा गोळ्या पण काम करत नाही. पुन्हा म्हणतात इन्सुलिन घ्या म्हणतात, इन्सुलिन बी घेतलं की 1 टाइम 2 टाइम 3 टाइम, पुन्हा काय होतं इन्सुलिन काम करणार गेलं म्हणून मग डायलिसिस करा म्हणतात, डायलिसिस काही दिवसाला सतत घेतलं की ते पण काम करते, मग किडनी ट्रान्सफर करा म्हणतात. हे सगळे धोके टाळण्यासाठी हे कशामुळे झालं, पण गोळ्या खाऊन दुरुस्त होत नाही माणूस, उलट आजार वाढत जातो आणि वेगवेगळे संकट दुसरे आजार निर्माण होतात. म्हणून शुगर बीपी होऊ नये म्हणून काळजी घ्या, मग योगा करा, प्राणायाम करा आणि हे सांगितलेले जर प्रयोग केले तर आपल्याला निश्चित गुण येईल. आपण करून बघा, अल्प खर्ची आहे, खर्चच नाही मुळात, आणि खात्रीशीर दुरुस्त होते. आपलं आरोग्य आपल्या हाती, औषधाविना जीवन प्रवास. तर हे सगळं करून बघा, अनुभव घ्या आणि कॉमेंट करा, म्हणजे आम्हाला दुसरे व्हिडिओ करायला उत्साह येतो. धन्यवाद.